नमस्कार, मी ॲडव्होकेट सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. प्रत्येकाला तरुण दिसावं असं वाटतं आणि त्यासाठी सगळेजण योगा, व्यायाम याच्यावरती खूप भर देतात. परंतु असे काही पदार्थ आहेत की ज्यामुळे तुम्हाला चिरकाल तुम्ही तरुण तर दिसालच, परंतु तुमची एनर्जीसुद्धा खूप काळ टिकून राहते, शिवाय तुमच्याजवळ रोगसुद्धा फिरकत नाही. असे कोणते पदार्थ आहेत चला पाहूयात आपण. पहिला पदार्थ म्हणजे बदाम. तुम्ही रात्री हे भिजवून ठेवले आणि रोज सकाळी अंशापोटी जर खाल्ले तर एक 5-6 बदामाने तुम्हाला खूप फरक पडतो. तसंच हिरव्या पालेभाज्या ज्याच्यामध्ये खूप मिनरल्स, व्हायटॅमिन्स आणि फायबर असतं, त्याच्यामुळे सुद्धा तुमची त्वचा सतेज होऊ शकते. त्याचप्रमाणे तिसरं म्हणजे फळं. फळं ही इतकी महत्त्वाची आहेत की त्या त्या सीझनमध्ये तुम्ही प्रत्येक फळ खाल्लं पाहिजे, त्यामुळे तुमचा चेहरा सतेज दिसतो, सुरकुत्या नाहीशा होतात. त्याचप्रमाणे डार्क चॉकलेट, ज्यांना डायबिटीस नाही आहे त्यांनी डार्क चॉकलेट खावं. आणि चौथं म्हणजे ग्रीन टी, ज्याच्यामुळे तुमचं वजन नियंत्रणात राहतं आणि बेली फॅट्स निघून जातात.